मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि आता बाहेर असतो, तेवढ्यातच त्याला कॉल येतो, पण तो कॉल आता रिसीव करत नाही. नंतर तर त्याला सारखे सारखेच कॉल येत असतात, म्हणून तो कसाबसा तो रिसीव करतो. फोनवर म्हणत असतो की मी लवकरात लवकर तुमचे पैसे देतो, अजिबात काळजी करू नका, अगदी व्याजासहित परत देतो. तर तेथे आता ज्याच्याकडून पैसे घेतलेले असतात अभिने, तो गुंड येतो आणि म्हणतो कधी पैसे देणार आहे, तेव्हा मला थोडी मुदत वाढवून द्या, मी लवकरात लवकर पैसे देईन असं अभि पुन्हा पुन्हा त्याला म्हणू लागतो. तेव्हा तो अभिला धमकी देतो आणि म्हणतो की तुझी जानकी, तुझा म्हातारा म्हातारी यांना आम्ही जर तू लवकरात लवकर पैसे नाही दिले तर घेऊन जाणार बघ तू. तेव्हा अभि आता खूपच घाबरतो, काय करावं त्याला सुचत नाही. तो आता म्हणतो की असं करू नका, माझ्या फॅमिलीला यामध्ये घेऊ नका, नाहीतर मग बघा, म्हणून तो जरा चिडतोच. तर दुसरीकडे आता आप्पा कांचन हे दोघेही गप्पा मारत असतात. तेथे ऑलरेडी एक माणूस बसलेला असतो. Anagha त्यांना चहा पाणी देत असते. जानकी ही आता कांचनच्या खांद्यावर झोपलेली असते. त्यावेळी आता अनघाला एक फोन येतो, तेव्हा तो फोन अभिचा असतो. अभिचा कॉल रिसीव्ह करत ती विचारते, काय झालं रे अभि, तू फोन केलास? मग आता तो म्हणतो की अगं Anagha, आपल्या घरी कुणी आले का अनोळखी व्यक्ती? तेव्हा हो आले आहेत, अरे तुलाच भेटायला तुझ्या ऑफिसमधले कलिक आलेत. त्यावेळी किती जण आहेत असं आता अभि विचारतो. तेव्हा ती म्हणते अरे एकच जण आहे. मग आता अभि म्हणतो हे बघ अगं, तो माणूस विचित्र आहे, त्याला अजिबात घरात घेऊ नको, तू कशाला घेतलास त्याला घरात? ती म्हणते अरे मला काय माहीत त्याला घरात घ्यायचं होतं की नव्हतं, घरात आला, तुझी ओळख सांगितली, तो म्हटला की अभि सर येईपर्यंत मी इथेच थांबणार. मग आता तो म्हणतो काहीही करा परंतु तुम्ही त्याला बाहेर अगोदर हकलवून द्या, मी येतोच आहे घरी. हा तो आता विचारतो तू आणि जानकी बरी आहेस ना? ती म्हणते हो, अरे तू असं का विचारतो? हा तो आता फोन ठेवून काळजी घ्यायला सांगतो. इकडे Arundhati म्हणते काय रे झालं का तुमचं फोनवर बोलून? तेव्हा तो म्हणतो की हो झालंय. आता यश पुढे सांगतो आई तुला एक सांगायचंय. तेव्हा आता काय सांगायचंय बोल ना असं Arundhati विचारते. तेव्हा आता यश म्हणतो आई सुरेखाताईंनी ते घर विकलं. त्यावेळी Arundhati ला मोठा धक्काच बसतो. तेव्हा ती म्हणते काय घर विकलं? मग आता यश म्हणतो हो त्या विकणारच होत्या ना ते घर. तेव्हा आता Arundhati म्हणते अरे जोपर्यंत ते घर आहे तेव्हा आशुतोष आहे असं वाटायचं नेहमी मला, पण ते घर विकलं गेलं, आता काय सगळं काही संपल्यासारखं झालंय. त्यावेळी आता यश म्हणतो अनिशने आणि नितीन सरांनी त्यांना समजावून सांगितलं होतं, परंतु त्यांनाही जरा वाईटच वाटत होतं, कारण ते घर जोपर्यंत आहे तोपर्यंत आशूची आठवण येणार, त्या सारखं सारखं म्हणायच्या. तेव्हा Arundhati म्हणते, हो रे, त्यांचंही बरोबर आहे, पण आता अनिशचं काय, तो कुठे राहणार? मग आता नितीन सरांचा एक फ्लॅट झालाय रिकामा, त्यामध्ये आता तो राहणार असल्याचं यश म्हणतो. मग आता ईशाचं काय असं Arundhati विचारत असते. तेव्हा आता ईशा खूप उद्धट मुलगी आहे, तिचं काय करायचं ते तिचं ती पाहून घेईन. आता अनिशने तर तिचा विषय सोडून दिलाय असं यश म्हणतो. त्यावेळी Arundhati म्हणते, अरे असं कसं विषय सोडून देणार, मला त्याच्याशी जरा ईशाबद्दल बोलायला हवं. बघू आपल्या बोलण्याने त्यांच्या दोघांमध्ये जे गैरसमज आहेत ते दूर झाले तर बरंच होईल. त्यावेळी आता यश म्हणतो, तू फक्त तुझा विचार कर. तेव्हा आता Arundhati म्हणते, असा कसा करू रे बाळा, ती माझी मुलगी आहे, काहीही झालं तरी. ते दोघेही आता गप्पा मारू लागतात. इकडे आता अनिरुद्ध, Sanjana आणि अभि हे तिघेही बाहेर निघालेले असतात. तेव्हा अभि म्हणतो, बाबा अहो तुमची ओळख आहे ना, मी व्याजासहित पैसे पुन्हा रिटर्न देईल, परंतु ह्यावेळी मला आता गरज आहे. तेव्हा पैसे मिळतील ना नक्की असं अभि विचारतो. अनिरुद्ध म्हणतो, हो नक्कीच मिळतील, Sanjana च्या ओळखीचे ते आहेत, तू काळजी करू नकोस. तेव्हा आता ईशा तेथे येते आणि म्हणते, बाबा तुम्ही बाहेर चाललात का, माझ्या मैत्रिणीकडे मला ड्रॉप करा ना. मग आता Sanjana म्हणते, अगं विचारते काय, बस गाडीत करतो ड्रॉप तुला. तेवढ्यातच Arundhati आता तेथे येते आणि त्या सगळ्यांकडे पाहतच राहते. तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करत ती पुढे तशीच निघालेली असते. तेव्हा Sanjana म्हणते, थांब Arundhati, मग आता काय काम आहे असं Arundhati विचारते. तेव्हा Sanjana म्हणते, तिकडे कुठे चाललीस? तेव्हा आप्पांना थालीपीठ द्यायला चालली आहे असं आता Arundhati म्हणते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आमच्या घरामध्ये आप्पांना थालीपीठं मिळतात, तेव्हा तुमच्या घरात मिळो अगर न मिळो, परंतु माझ्या हातचे त्यांना आवडतात ना, म्हणून मी द्यायला चालली आहे असं Arundhati म्हणते. त्यावेळी तू त्यांच्या गुडबुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करू नकोस, रागातच अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा Sanjana म्हणते, अरे अनिरुद्ध, स्वार्थ असल्याशिवाय ती कधी काही करते का? आवळा देऊन कोहळा काढण्याचा तिचा प्रयत्न असेल. हे बघ, खूप दिवसांपासून तुझा या घरावर डोळा आहे, पण आम्हाला आता समजले तू किती स्वार्थी आहेस. अजिबात या घरावर डोळा ठेवायचा नाही, अनिरुद्ध तिला बजावतो. तेव्हा Arundhati रागातच म्हणते, कोण कसं आहे ना अनिरुद्ध हे मला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज स्वतःच्या मनातले विचार दुसऱ्यांवर लादू नका. तेवढ्यातच ईशा पुढे येते आणि म्हणते, अगदी बरोबर बोललीस आई. अगं तू खूप स्वार्थी आहेस आई, कारण अभिदादाला पैशांची गरज असताना तू ती मदत केली नाहीस आणि मला पक्की खात्री आहे की अनिशला सुद्धा तूच भडकवलं असेल. मी रोडमध्ये त्याचे पाय पकडले तरीही त्याला त्याच्या आयुष्यात मी नकोय. मग आता तुला काय मिळालं हे सगळं काही करून ईशा Arundhati ला विचारत असते. तेवढ्यातच आता अभि पुढे होतो आणि म्हणतो, तू कुणाशी बोलतीये ईशा? अगं तिच्याबरोबर बोलून काहीही उपयोग नाही. तेव्हा Arundhati रागातच म्हणते, बरोबर आहे तुझं, माझ्याशी बोलून उपयोग होणारच नाही. Sanjana आता त्या दोघांच्या मध्ये बोलते. मग आता Arundhati म्हणते, हे बघ, माझं आणि माझ्या मुलांचं बोलणं सुरू आहे, अजिबात तू मध्ये बोलायचं नाहीस आणि माझी इच्छा पण नाही आहे तुझ्याबरोबर बोलण्याची. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ Arundhati, संजनाबरोबर जरा नीट बोल. तेव्हा ती म्हणते, मी नाही बोलले तिच्याबरोबर, माझी इच्छा पण नाही आहे, तीच स्वतःहून बोलतीये माझ्याबरोबर. त्यावेळी आता त्या दोघांमध्ये खूपच वाद होऊ लागतात की तू त्या घरात जाऊ नकोस असं अनिरुद्ध म्हणतो. मग आता आई आप्पांनी सांगू देत, मग मी त्या घरात पाऊलसुद्धा ठेवणार नाही असं म्हणून Arundhati आता Sanjana अनिरुद्धच्या नाकावर टिचून आप्पांना थालीपीठ द्यायला जाते. दुसरीकडे आता रात्री ही Arundhati विरोधात पुन्हा एकदा Sanjana अनिरुद्धच्या मनात काहीही भरवू लागते. तेव्हा Arundhati अरे इथे सारखे येऊन आप्पांना सारखी म्हणत असेल की प्रॉपर्टीचं काय करायचं म्हणून, मग आप्पासुद्धा तिच्या फेवरमध्ये येत असतील. ही अशी गोड गोड बोलते आणि मग आप्पा लगेच तिच्या बोलण्याला पाघळतात. त्यावेळी आता ते तर तुझं बरोबर आहे, परंतु मी Arundhati ला अजिबात या घरात थारा देणार नाही असं आता रागातच अनिरुद्ध म्हणतो. मग आता Sanjana म्हणते, तू आप्पांबरोबर बोल ना काहीतरी, अरे प्रॉपर्टीचा विषय आहे, तू Arundhati ला काहीही द्यायचं नाही, मी आत्ताच तुला सांगते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ठीक आहे, मी आप्पांबरोबर बोलणारच आहे, परंतु आता लगेच नाही, थोड्या दिवसांनी. तेव्हा Sanjana म्हणते, आता वकिलांना भेटायला आपण उद्या जाऊयात. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की तू नको येऊस, मी एकटा जातो. तेव्हा आता अनिरुद्धच्या मनात वेगळंच काहीतरी असतं हे संजनाबरोबर ओळखते आणि म्हणते, सर्व बंगला म्हणते सर्व बंगला हा एकट्याच्या नावावर करून घेईल तरीही मला समजणार नाही, मी काहीही करून अनिरुद्धला एकट्याला जाऊ देणारच नाही असा आता ती विचार करते आणि त्याला म्हणते, मी येते ना तुझ्याबरोबर. तो म्हणतो, नको अगं Sanjana, मी जातो एकटा आणि येतो वकिलांना भेटून असं म्हणून तो पाणी संपला आहे असं नाटक करतो आणि मुद्दामच तिथून जातो. तेव्हा संजनाला समजतं की अनिरुद्धच्या मनात नक्की काहीतरी वेगळं सुरू आहे. तर आता दुसऱ्या दिवशी Anagha ही अभिला खूप बोलत असते आणि म्हणते, अरे तुला समजतंय का परिस्थितीचं गांभीर्य काय आहे? एक अनोळखी माणूस आपल्या घरात येतो आणि घरात आल्यानंतर आपल्याशी गप्पा मारतो, घरातील सर्वांवर नजर ठेवतो आणि आम्हाला काही कळतसुद्धा नाही तुझा मित्र म्हणून. तेव्हा तो म्हणतो, Anagha एवढा हायपर होण्याची गरज नाही आहे. मग आता Anagha म्हणते, अरे अशा लोकांकडे मी नजर मागे करूनसुद्धा कधी पाहिलं नाही आणि तू असं का बोलतोस? त्यावेळी आता कांचन देखील अभिला खूप बोलते की तू काही पैशांची सोय केली की नाही. तेवढ्यातच आता अनिरुद्ध, Sanjana, यश आणि आरोही हे सगळेजण तेथे येतात आणि विचारतात काय झालं. मग आता Anagha काल आलेल्या त्या गुंडाबद्दल सगळं काही सांगते. तेव्हा काहीतरी करेल तो पैशांची सोय, तू एवढी का ओरडतेस असं अनिरुद्ध म्हणतो.
आता Sanjana म्हणते यामध्ये दोष फक्त Arundhati चा आहे. यावेळी अजिबात तिचं वागणं मला पटलेलं नाही. लेकाला एवढी गरज असूनही ती त्यांची मदत करत नाही म्हटल्यावर काय म्हणायचं हिला आता. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो हो बरोबर आहे, तेव्हा तुम्ही ताईंवर का जाताय, ताईंचा काय संबंध या गोष्टीशी असं Anagha म्हणते. तेव्हा यश देखील तेच म्हणतो आणि म्हणतो अभि अरे तुला माहिती आहे का तू अशा लोकांकडून पैसे घेतले आहेत ना, ते लोक काय करतात, पैसे देतात ज्यांना गरज आहे त्यांना आणि खूप पैसे व्याजाने उकळतात आणि तू अशा दुष्टचक्रात अडकला आहेस ना, जर त्यांचे पैसे तू वेळेवर परत केले नाहीस तर मग काही खरं नाही. तेव्हा तुला त्यांच्याबद्दल काय माहीत असं आता रागातच अभि विचारतो. तेव्हा तो म्हणतो तू ज्या लोकांकडून पैसे घेतले आहेत ना, माझा कॉलेजचा एक मित्र आहे, त्यांच्या ओळखीचे माझ्या मित्राकडे गेलो होतो, रिक्वेस्ट केली त्या माणसांना सांग की मुदतवाढ मिळते की काय. मग आता अभि म्हणतो काय झालं पुढे काय म्हटलं तो म्हणतो मी तर शब्द टाकलाय पण पाहू पुढे काय होतंय ते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सर्वजण जेवण करत असतात. आप्पा म्हणतात Anagha वाटीभर दूध देतेस का गं? तेव्हा ती म्हणते हो देते ना. मग आता Sanjana म्हणते आप्पा दूध नाही आहे. तेव्हा Anagha म्हणते आहे दूध, तर आता ते मी माझ्यासाठी ठेवलं आहे, आई आप्पा तुम्ही जरा जेवणावर कंट्रोल ठेवा असं Sanjana रागातच म्हणते. तेव्हा आप्पा आता लगेच तेथून निघून जातात. तेव्हा कांचनच्या डोळ्यात देखील पाणी येतं. दुसरीकडे Arundhati आश्रमात आलेली असते, तेथे एक कार्यक्रम असतो. तेव्हा Arundhati सुलेखाताईंना विचारते की मी मदत करू का? तेव्हा सुलेखाताई तिच्याकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.